प्रेक्षक हो नमस्कार. THE STATE या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण dhairyashil mohite patil यांना माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपची उमेदवारी मिळेल का या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माढा लोकसभा मतदारसंघ, या लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाची उमेदवारी कोणाला मिळणार याबाबत सध्या भारतीय जनता पक्षामध्ये मोठा पेच निर्माण झाल्याचं दिसत आहे. एका बाजूला विद्यमान खासदार ranjeet singh naike nimbalkar हे उमेदवारी पुन्हा एकदा मिळवण्यासाठी इच्छुक आहेत, तर मोहिते पाटील गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी स्वतः विजयसिंह मोहिते पाटील हे प्रयत्नशील आहेत. त्यामुळं माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार कोण असणार याबाबत सध्या मतमतांतरे व्यक्त केली जात आहेत किंवा वेगवेगळ्या चर्चा ऐकायला मिळत आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघामधून ranjeet singh naike nimbalkar हे विजयी झाले, परंतु त्यांच्या विजयामध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांची भूमिका म्हणजेच मोहिते पाटील गटाची भूमिका अत्यंत निर्णायक ठरली. 1 लाखापेक्षा अधिक मतांचं लीड मोहिते पाटील यांनी माळशिरस तालुक्यामधून मिळवून दिलं आणि त्या मताधिक्याच्या बळावरतीच ranjeet singh naike nimbalkar हे माढ्यामधून खासदार होऊ शकले. माढा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा म्हणजेच sharad pawar यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि या बालेकिल्ल्यात मोहिते पाटील यांच्यामुळेच खरं तर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारास विजय मिळू शकला. 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील राजकीय गणिते किंवा राजकीय समीकरणे पूर्णपणे बदललेली आहेत. माढा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची म्हणजेच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही भारतीय जनता पक्षापेक्षा मोठी आहे. करमाळा या विधानसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुरस्कृत संजय मामा शिंदे हे आमदार आहेत. ते अजित पवार यांचे कट्टर समर्थक मानले जातात. तर माढ्यामधून बबनदादा शिंदे हे आमदार आहेत. फलटण या विधानसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दीपक चव्हाण हे आमदार आहेत. सांगोल्यामधून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे शहाजी बापू पाटील हे आमदार आहेत.
माळशिरस या विधानसभा मतदारसंघामधून राम सातपुते हे आमदार आहेत. अर्थातच राम सातपुते यांना निवडून आणण्यामध्ये मोहिते पाटील गटाची भूमिका ही महत्वाची राहिलेली आहे. तर मान खटाव या विधानसभा मतदारसंघामधून जयकुमार गोरे हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. म्हणजेच माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सोलापूर जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ आणि सातारा जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये सातारमधून फलटण, कोरेगाव आणि मान खटाव. फलटण कोरेगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार आहे, तर मान खटावमध्ये जयकुमार गोरे हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. त्याचबरोबर माळशिरसमध्ये सुद्धा राम सातपुते हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. म्हणजेच एकंदरीत या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही मोठी आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये किंवा एकंदरीत सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण राजकारणामध्ये मोहिते पाटील विरुद्ध शिंदे बंधू अशी पारंपरिक लढाई किंवा संघर्ष आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळत आहे. याच अनुषंगाने यावेळी धैर्यशील मोहिते पाटील हे जरी मोहिते पाटील गटाकडून उमेदवारीसाठी आग्रही असले तरी सुद्धा विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील, त्याचबरोबर विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक, बबनदादा शिंदे, संजय मामा शिंदे, त्याचबरोबर भाजपचे मानखटावचे आमदार जयकुमार गोरे यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यामुळं राजकीय पाठिंब्याचा विचार करता विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांची बाजू ही वरचढ वाटत आहे. परंतु या माढा लोकसभा मतदारसंघामधील राजकीय गणिते पाहता किंवा राजकीय समीकरणे पाहता आणि वास्तविक राजकीय ताकद पाहता मोहिते पाटील गटाची स्वतःची अशी एक वेगळी राजकीय ताकद आणि यंत्रणा आहे. म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, सांगोला, करमाळा, पंढरपूर, माढा या विधानसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
सध्या रणजितसिंह नाईक निंबाळकर हे खासदार आहेत, परंतु कुठेतरी सोलापूर जिल्ह्यातील आणि विशेष करून माढा तालुक्यातील, माढा लोकसभा मतदारसंघातील जे सोलापूरमधील 4 विधानसभा मतदारसंघ आहेत, त्या 4 विधानसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विषयी जनतेमध्ये काही प्रमाणामध्ये नाराजगी दिसून येत आहे. उमेदवार हा सोलापूरमधीलच असावा, उमेदवार हा स्थानिक असावा असा आग्रह करमाळा, सांगोला, माळशिरस आणि माढा या 4 तालुक्यातील जनतेचा प्रामुख्याने आग्रह दिसत आहे. त्यामुळं मोहिते पाटील यांना एक प्रकारे सोलापूरमधून जनसमर्थन मिळताना दिसत आहे. स्वतः मोहिते पाटील यांची राजकीय ताकद आणि उमेदवार हा सोलापूरमधीलच असावा असा असणारा जनतेचा आग्रह, यामुळे जरी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी राजकीय नेत्यांचं पाठबळ असलं तरी सुद्धा जनतेचं पाठबळ हे जमिनीवरती विजयसिंह मोहिते पाटील म्हणजेच मोहिते पाटील गटाच्या पाठीशी दिसत आहे. अर्थातच गेल्या 50 वर्षापासून सोलापूर जिल्ह्याच्या आणि विशेष करून सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण राजकारणावरती मोहिते पाटील गटाचा निर्णायक असा प्रभाव राहिलेला आहे. मागील 4 निवडणुकांचा विचार करता किंवा मागील 3 निवडणुकांचा विचार करता sharad pawar हे 2009 मधून पहिल्यांदा माढ्याचे खासदार झाले, त्यानंतरनं विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यानंतरनं रणजितसिंह नाईक निंबाळकर. या तिन्ही वेळेस मोहिते पाटील गटाची भूमिका उमेदवार निवडून आणताना निर्णायक ठरलेली आहे. त्यामुळं मोहिते पाटील गटाला डावलून जर भारतीय जनता पक्षाने दुसरा उमेदवार दिला किंवा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली तर मोहिते पाटील गट कोणती भूमिका घेणार याकडे सुद्धा खरं तर माढा लोकसभा मतदारसंघातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार कोण असावा याची चाचपणी करण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून 2 निरीक्षक पाठवले गेले आणि या 2 निरीक्षकांनी यामध्ये प्रामुख्याने केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड आणि विधान परिषदेचे आमदार प्रसाद लाड हे ते 2 निरीक्षक यांनी माढा लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना तसेच अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या म्हणजेच महायुतीतील जे पदाधिकारी आहेत, म्हणजे 140 पेक्षा अधिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. या चर्चेमध्ये खरं तर सामान्यपणे दोन गट पडल्याचं दिसत आहे. एक रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा एक गट आणि एक मोहिते पाटील यांचा गट. अर्थातच मोहिते पाटील यांच्या गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उमेदवारीसाठी आग्रह केला जात आहे. विजयसिंह मोहिते पाटील हे धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. विजयसिंह मोहिते पाटील यांनी नुकतीच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशीही विजयसिंह मोहिते पाटील यांची चर्चा झालेली आहे. अर्थातच त्या भेटीमध्ये त्यांच्याबरोबर रणजितसिंह मोहिते पाटील तसेच धैर्यशील मोहिते पाटील हे सुद्धा उपस्थित होते. धैर्यशील मोहिते पाटील यांनी खरं तर प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे, तर दुसऱ्या बाजूला रणजितसिंह नाईक निंबाळकर हे सुद्धा जोरदार प्रचार यंत्रणा राबवताना दिसत आहेत. त्यामुळं सध्या माढ्यामधून भारतीय जनता पक्षाचा उमेदवार कोण असणार याबाबत वेगवेगळे मतप्रवाह जरी दिसत असले तरी सुद्धा प्रामुख्याने भारतीय जनता पक्षामध्ये माढ्यातून उमेदवारीसाठी दोन मातब्बर नेत्यांची नावे समोर येताना दिसत आहेत. यामध्ये प्रामुख्याने पहिले नाव विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि दुसरे नाव मोहिते पाटील गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील. अर्थातच त्यामुळे उमेदवारी कोणाला द्यायची याचा मोठा पेच भारतीय जनता पक्षाच्या समोर निर्माण झाल्याचं दिसत आहे. अर्थातच जर हा पेच असाच वाढत गेला आणि मोहिते पाटील यांना किंवा मोहिते पाटील गटाला जर उमेदवारी मिळाली नाही तर त्याचा चांगला फायदा विरोधी आघाडीला म्हणजेच महाविकास आघाडीला मिळू शकतो आणि मोहिते पाटील कुटुंबातील उमेदवार महाविकास आघाडीला मिळू शकतो, अशा प्रकारची चर्चा सुद्धा खरं तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये होताना दिसून येत आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील गटाला फलटणमधून रामराजे नाईक निंबाळकर यांच्या गटाची मोठी मदत मिळू शकते. त्यामुळे एकंदरीत माढ्यातील राजकीय समीकरणे पाहता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाजूला नेत्यांचा पाठिंबा दिसत आहे, तर दुसऱ्या बाजूला dhairyashil mohite patil यांची जमिनीवरची ताकद ही जास्त वाटत आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्ष उमेदवारी कोणाला देणार हे पाहावं लागेल. परंतु उमेदवारी देताना भारतीय जनता पक्षाला निवडून येणारा उमेदवारच द्यावा लागेल आणि जो उमेदवार देईल त्या व्यतिरिक्त जो उमेदवार राहील, म्हणजे ज्याला उमेदवारी मिळणार नाही त्या गटाची किंवा त्या उमेदवाराची नाराजगी दूर करावी लागेल, अन्यथा त्याचा जबरदस्त फटका माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला बसू शकतो. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये sharad pawar यांची बाजू जरी कमकुवत वाटत असली आणि त्यांच्याकडं उमेदवाराचा अभाव जरी वाटत असला तरी सुद्धा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये sharad pawar यांना मानणारा मोठा गट आहे आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये धनगर समाजाचं प्राबल्य आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचा उमेदवार कोण असणार यावरूनच sharad pawar हे आपली स्ट्रॅटेजी ठरवू शकतात. म्हणजेच माढा लोकसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीमध्ये sharad pawar यांच्या गटाकडे जाऊ शकतो. त्यामुळं भारतीय जनता पक्षाची उमेदवारी जाहीर झाल्यानंतरच माढ्यातून sharad pawar हे आपला उमेदवार ठरवतील अशी चर्चा सुद्धा सध्या सुरू आहे. परंतु माढ्यामध्ये मोहिते पाटील यांची राजकीय ताकद पाहता तसेच विद्यमान खासदार ranjeet singh naike nimbalkar यांना असणारा राजकीय पाठिंबा पाहता आणि त्यांचा जनसंपर्क पाहता आणि गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी केलेली विकास कामे पाहता त्यांची दावेदारी सुद्धा मजबूत वाटत आहे. त्यामुळं dhairyashil mohite patil किंवा ranjeet singh naike nimbalkar यांच्यापैकी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार माढ्यातून कोण असणार याबाबत जरी वेगवेगळी मतांतरे समोर येताना जरी दिसत असली तरी सुद्धा उमेदवार निवडताना भारतीय जनता पक्षाला तारेवरची कसरत करावी लागत आहे असंच दिसत आहे. म्हणजेच एकंदरीत उमेदवारीबाबत भारतीय जनता पक्षासमोर मोठा पेच निर्माण झाल्याचं दिसत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.